नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा गोळवाडी येथे मुलांना पुस्तके वाटप करण्यात आली. दिनांक जून 16 सोमवार रोजी शाळा सुरू झाली. शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांना पुस्तके वाटप करण्यात आली. पहिलीमध्ये काही मुलांनी नवीनच प्रवेश केला आहे, त्यांचाही शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यावेळेस गावातील नवनिर्वाचित ग्रामसेवक अधिकारी शर्मा मॅडम यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे गावातील सरपंच भाऊसाहेब पाटील शिंदे यांनीही मुलांना शुभेच्छा देऊन त्यांच्या हस्ते पुस्तकांचे वाटप करण्यात आले व मुलांना आहार देण्यात आला. त्यावेळेस गावातील सरपंच भाऊसाहेब पाटील शिंदे, ग्रामसेवक शर्मा मॅडम, मुख्याध्यापिका DK madam, Aher, Pagar, Kale, Chavan, Alanjkar शिक्षक उपस्थित होते. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील पगार, उपाध्यक्ष गणेश मिसाळ, भीमराज पगार, साईनाथ पगार, दिगंबर वाकचौरे, ज्ञानेश्वर पगार, ग्रामपंचायत संगणक चालक बाबासाहेब शिंदे, केशव शिंदे व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
त्याच्यानंतर शिराजभाई, त्याच्यानंतर आपल्या या शाळेच्या मुख्याध्यापिका DK madam, तसेच आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामसेविका शर्मा मॅडम, त्याच्यानंतर आहेर मॅडम, पगार मॅडम, काळे मॅडम आणि आपल्या वाकचौरे मॅडम, तसेच गोळवाडी ग्रामस्थ भीमभाऊ पगार, केशवभाऊ शिंदे, गणेश भाऊ मिसाळ, त्याच्यानंतर राजू शेख, शाईनाथ भाऊ आणि बेंदवाडीचे आमच्या राजू भाऊचे चिरंजीव, तसेच आपल्या शाळेतील सगळ्यात जास्त कष्ट घेणारे आळंजकर सर आणि चव्हाण सर, तसेच पत्रकार मित्र आणि आमच्या ग्रामपंचायतचे सतत धावपळ करणारे आमचे ऑपरेटर, तसेच ज्ञानेश्वर भाऊ आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या शुभप्रसंगामध्ये एक अशी पहिले आमच्या ग्रामपंचायतचे सतत धावपळ करणारे, खूप कष्ट घेणारे आणि गावचे खूप आवडते असे जे आमचे ग्रामशिपाई दगुभाऊ गावंडे यांचं असं दुःखद निधन झालं. त्या निमित्ताने आपण त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशा प्रकारचे त्यांना या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पण करतो सगळ्यांच्या वतीनं आणि माझ्या दोन शब्द बोलण्यास सुरुवात करतो. मित्रांनो, टाळ्याने
ए थांबा थांबा, दोन ए फुगे वाजवू नका, फुगे वाजवू नका, खाली हे करता, शांत बसा.
सर्वप्रथम बाबासाहेब भाऊंनी जे सांगितलं तर ही घटना खरोखर आपल्या गावच्या दृष्टीवर आणि याच्यामध्ये काय होतं नेमकं, काही समस्या अशा होतात का आम्ही कुठंतरी गावात एखाद्या गावाच्या हिताकरता जर बोललो.